रोज बघणारे आहात. मी तुमच्या भावासारखा, लेकरासारखा कार्य तुमच्या समोर वाढलेला. एक मोठं अधिवेशन आमच्या आघाडीच्या वतीने शेगावला झालं. त्यानंतर जे काही महाराष्ट्रातले समविचारी आहेत, विधार्मिक आहेत, थोडे विकासवादी आहेत आणि दोन्ही म्हणजे महाविकास आणि महायुती या आघाडीतला अडीच अडीच वर्षाच्या कारभारानंतर निराश असलेले जे म्हणून काही त्यांच्या कार्यपद्धतीवर निराश असलेले आणि असंतुष्ट असलेले काही प्रमुख घटक, या सगळ्यांची आमची बातचीत चालू आहे. परिवर्तन आघाडीचा दुसरं अधिवेशन चार तारखेला नांदेडला आम्ही मोंढा मैदानावर आयोजित केलेलं आहे. अगोदर ते पाच तारीख ठरली होती, पण काही तांत्रिक अडचणींना आता ती चार करण्यात आलेली आहे. आणि त्या अधिवेशन सर्वसाधारण महाराष्ट्रातून आमच्या घटक पक्षाचे किंवा या आघाडीला भविष्यात जोडल्या जाणारे जे काही मित्र आहेत, किमान पन्नास हजार प्रतिनिधी त्या अधिवेशनाला उपस्थित राहतील अशी सर्वसाधारण आमची तयारी आहे. मधल्या या राहिलेल्या सात आठ दिवसामध्ये काही आज काही मी त्यांचा आपल्या पुढे उल्लेख करणार नाही. काही मित्रांसोबत, राजकीय मित्रांसोबत, काही आघाड्यासोबत मधल्या दोन तीन दिवसामध्ये आमच्या चर्चाही आहेत. आणि साधारण चार तारखेच्या व्यासपीठावर, नांदेडच्या व्यासपीठावर तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला की येणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेला एक चांगला आणि सक्षम पर्याय वाटेल एवढे चेहरे आणि एवढे आमचे मित्र निश्चितपणे तुम्हाला त्या व्यासपीठावर चार तारखेला दिसतील.
लोहा आणि कंधार उद्याच्या चार तारखेच्या अधिवेशनाचं यजमानपद असल्याने मुद्दाम खरं तर वन डे बिफोरच कालच निमंत्रण सगळ्यांना दिले आणि जास्तीचं जास्तीची जबाबदारी ही आपल्या कंधार लोहा तालुक्यावर असल्यामुळे किंवा मतदारसंघावर असल्यामुळे उद्याचे अधिवेशन यशस्वी करण्याच्या निमित्ताने म्हणून आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना आज बोलावून त्याचं निमंत्रण आणि ते अधिवेशन यशस्वी करण्याच्या बाबतीत आम्ही त्यांना विनंती केली. मधल्या काही काळामध्ये जे एम आर एस पक्ष महाराष्ट्र राज्य समिती याची नाही दे ना जी स्थापना केली नांदेडला, सगळ्या महाराष्ट्रातले आमचे बी आर एसचे समन्वयक जवळपास दीडशे एक समन्वयक प्रमुख.